आणि म्हणून भावांनो, गोवंश हत्ती बंदी कायदा आला. खऱ्या अर्थानं ज्यावेळी हा कायदा आला त्यावेळी शरद जोशीने एकोणीसशे पंच्याण्णव साली त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवला. त्याने एक लेख लिहिला, गोवंश हत्याबंदी कायदा नव्हे, हा गोपालक हत्याबंदी कायदा आहे. मी काय लोक मला विचारतात की सदाभाऊ तुम्ही आता कस काय बोलायला लागला? त्या लोकांना माझं सांगणं आहे बाबांनो, कॅन्सर पहिल्या टप्प्यामध्ये ओळखता येत नाही, कॅन्सर दुसऱ्या टप्प्यामध्ये ओळखता येत नाही, कॅन्सर माणसाला शेवटच्या टप्प्यामध्ये समजत असतो. त्या गोवंश हत्याबंदी कायदा म्हणजे हा कॅन्सर आहे, तो आम्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये कळाला. आता यानं सगळं शरीर पोखरलंय. मी मायबाप सरकारला विनंती करणार आहे, भरलेला दया दुधाचा गोठा शेतकऱ्याचा वाचवूया, शेणा मुतानं भरलेला गोठा शेतकऱ्याचा वाचवूया. कारण हे शेती म्हणजे आणि दुग्ध व्यवसाय ह्याचं सुद्धा एक अर्थशास्त्र आहे. मी तुम्हाला दहा मिनिटात सगळं सांगून थांबणार आहे. बाबांनो, काय आहे अर्थशास्त्र? एक जर्शी गाय आपण घेतली, ती व्याली, तिला पाडी झाली, तर एक जर्शी गाय एका वेतामध्ये साडेतीन हजार ते चार हजार लिटर दूध देते. तीस बत्तीस रुपये दुधाचा भाव धरला तर एका जर्शी गायपासून एका वेतामध्ये शेतकऱ्याला एक लाख वीस हजार रुपये मिळतात. एक जर्शी गायला दिवसाला गोळी पेंड, सरकी पेंड, औषध उपचार, वैरण, पाणी हे सगळा खर्च किमान तीनशे रुपये येतो. महिन्याचं झालं नऊ हजार, वर्षाचं झालं एक लाख आठ हजार.
दुधाचं मिळालं एक लाख वीस हजार, बारा हजार फक्त उरलं. त्याच्या बायकोची हाजरी नाही, त्याच्या लेकराची हाजरी नाही, कुणाचं काही नाही. त्यानं तिला लावलेलं दाव, बांधलेले गव्हाण काही नाही. आमच्या पदरामध्ये शेण मोत आणि आठ दहा हजार रुपये पडतात, तरी आम्ही तो धंदा करतो. याचं कारण शेतकऱ्याच्या घरात दहा दिवसाला फक्त आणि फक्त पैसे कशाचे येत असतील तर ते दुधाचं येतात. दर दहा दिवसाला त्या गाईची पाडी अडीच वर्षानं गाप जाते. तिचं महिन्याला खर्च पाच हजार, अडीच वर्षाचा खर्च हा दीड लाख रुपये. तरी सुद्धा आम्ही काबाड कष्ट करतो आणि त्या पाडीला गाप घालवतो. ती का पाडी साडेतीन वर्षानं विटी, साडेतीन वर्षानं व्याली. तोपर्यंत मूळ गायला दोन वासरं होतात, त्यात एक पाडी झाली. पाडीला जर पाडी झाली तर आमच्या घरामध्ये चार गायी होतात साडेतीन पावणे चार वर्षामध्ये. आता त्या चार गायी म्हणजे आमची बँक आहे, आमचा एटीएम आहे ते. ज्या वेळेस शेतकऱ्याला संकट येतं, त्याची बायको आजारी पडते, त्याच्या लेकराची फी भरायची असते, त्याच्या लेकीचं लग्न करायचं असतं, त्यावेळी तो दोन गाय बाजारामध्ये विकतो, कारण ती त्याची बँक आहे, बँक. हे त्याचं अर्थशास्त्र आहे. ते अर्थशास्त्र तुम्ही समजावणार घेणार का नाही? आणि मग आता काय व्हायला लागलं, देशी गाय, इथं शेतकरी आहे, अरे देशी गाय आमची गोमाता आहे, गोमाता. तिला माझ्या बानं, आज्यानं, पंजानं गोमाता मानलंय का? तर तिच्या पोटी जन्माला आलेला खोंड अवताला चालायचा. अरे आता यांत्रिकीकरण झालं, बैल गोट्यातनं गेले, यांत्रिकीकरण झालं, देशी गायी कमी झाल्या. मग दुधाळ गायी शेतकरी पाळायला लागला, वेगवेगळ्या राज्यातनं गायी आणायला लागला, म्हशी आणायला लागला. अरे या राज्यामध्ये, देशामध्ये शिपभर दूध मिळत नव्हतं, पण दुधाचा महापूर या महाराष्ट्रात आणि देशात शेतकऱ्यानं आणलाय, शेतकऱ्यानं, शेतमजुरानं.
अरे म्हणून तुम्ही ताक पेताय, दही खाताय, दूध पेताय, आईस्क्रीम खाताया, चीज खाताया. अरे हे कोण करतय? शेणा मुतात माझ्या माय बापाचे हात आहेत. तो मायबाप हे सगळं बनवतोय, तो मायबाप बनवतोय. मग देशी गायचा कधी बाजार नाही भरला, देशी गाय कधी शेतकऱ्यांना नाही विकली. इथे एवढे शेतकरी आहेत, देशी गाय कधी बाजाराला पण विकायला नेले का? कधीही नेले नाही. आणि मग जर्शी गाय, अरे दोन गायच्या पाच गाय झाल्या, दोन गाय आम्ही विकतो. गाय विकायला निघाली की फौज आडवी येते. गाडीवाल्याला मारायचं, व्यापाऱ्याला मारायचं, मालकाला मारायचं. मग ते जनावर पोलीस स्टेशनला आणायची, पोलीस स्टेशनला पंचनामा करायचा आणि मग ती जनावर कुठं? गोशाळे. फुकट चंबो बाबूराव त्याने दुकान लावलंय, दुकान लावलंय, माल भेज दो, माल भेज दो. अरे तुमच्या गोशाळा हे जर्शी गाय, होस्टन गाय, म्हैशी यांचे तुरुंग झाली ती तुरुंग. आणि हे यांना एवढ्या गोशाळा काढायच्या आहेत, गायी पाळायच्या आहेत. अरे बाजारात या, विकत घ्या आणि गायी पाळा की. फुकटच्या गायी हाणायला लागले. महावीर नावाची गोशाळा उमरजला, नाव काय ठेवलंय? महावीर गोशाळा. काय महावीराला वाटलं असेल, काय भारी माणसं आहेत इथे. एका शेतकऱ्याकडनं घेतलेले धुमाळ मामा, आता तुम्ही उठून उभा राहा जरा, सगळ्यांना नमस्कार करा. सागरला बी माहित असावं म्हणून. हे धुमाळ मामा यांच्या घरामध्ये मी आठ आठ दिवस राहिलो या एकोणीसशे पंच्याण्णव साली. या या इकडे या. एकोणीसशे पंच्याण्णव साली आणि नव्वद साली तुम्ही म्हणणार या धुमाळ मामांच्या घरात काय राहिलंय सदाभाऊ, इथं असं का राहिले तुम्ही म्हणणार. अरे मी माझा सुद्धा जर्शी गायचा गोठा होता आणि धुमाळ मामा त्यावेळी जनावराचा व्यापार करत होते. आणि या धुमाळ मामाने माझ्या गावाला नव्वद साली अडीचशेच्या वर गायी दिलेल्या आहेत, अडीचशेच्या वर गायी.
अरे लोक म्हणतात सदाभाऊला काय यातलं कळतंय, हो धुमाळ मामा सांगेल. अरे मी गोट्यात जन्माला आलो या मग, आणि आम्ही दिवसभर चांगल्या जातीवंत गायी बघायला फिरायच. या धुमाळ मामाना त्यांच्या अंगणामध्ये एक पाडी होती, दोन महिन्याची गाव. मी पंधरा दिवसातनं दोन दोन दिवस जायचा. म्हणलं काय झालं, मला मामा ही पाडी आवडल्या, मला मी पाळणार आहे, मरस तोर गोट्याला पाळणार आहे. शेवटी धुमाळ मामानं मला तशीच पाडी जर्शी पाळायला दिली, पाळायला. आणि त्या गायचं नाव मी लक्ष्मी ठेवलं होतं. अरे या गोशाळा जनावर आत गेलं, आमच्या भागातल्या चौदा गायी या महावीर गोशाळेमध्ये दोन महिना ते शेतकरी व्यापारी कोर्टात, कोर्टानं आदेश दिला मुद्देमाल द्या. मुद्देमाल आणायला गेल्यावर एक बी गाय त्या गोशाळेमध्ये नव्हती. काय काय गोशाळेवाल्यांनी वकील नेमली, ती वकील खायच्या कोर्टाचा निर्णय तुमच्या बाजूचा झाला की वरच्या कोर्टात जायचं. अरे गोशाळावाले जमा झालेली जनावरं परत त्याची सोडून वरच्या कोर्टात का जात आहे? ती तुमच्या बापाची जायदाद आहे, कशासाठी निघाला? पुण्यामध्ये चार गोशाळेमध्ये चार हजार म्हशी पकडल्या, त्या चार हजार म्हशी, एक बी म्हस नाही. पुण्यात म्हशी ठेवायला एवढा जागा तर असेल का? ज्यावेळी मी म्हशी आणायला गेलो त्यावेळी ते गोशाळावाले म्हणले, गोशाळेचं नाव काय? द्वारकाधीश. बरोबर देवाला पकडला येईल. आणि ते म्हणले त्या म्हशी कुठं आहेत? कुरणात चरायला. मी म्हणलो इथल्या पुढारी एवढे हेलिकॉप्टर विमानमधनं हिंडते ते, एवढं मोठं कुरून चरायचं त्यांच्या नजरेतनं राहिलंय कसं? त्यांना हे कसं काही दिसलं नाही? एक म्हस नाही. काय मस्त धंदा यो. अरे भाकड गायला चाळीस हजार पन्नास हजार रुपये मिळायचं, आता भाकड गायला दहा हजार रुपये मिळणार झाले. पूर्वी आम्ही म्हैसाणावरनं म्हशी आणायचं, आता म्हशी नात्या हरियाणावरनं गया आणायचं, गया नात्या बेंगलोरवरनं आम्ही गाया आणायचं, त्या बी बंद झाल्या. जाईल तिथं बत्त्या मार पोलीस स्टेशन, आणि ते सांगतात कोणत्या गोशाळेत ते जनावर जमा करायचं. परवा बीड मधून काही लोक चाकणच्या पुढं, मला वाटतंय बाजार आळे फाट्याला बैल घ्यायला आली. आता ऊसाचा तोडणी सीझन चालू आहे. मुकादमानं सव्वा लाख रुपये दिलं बिचाऱ्यानी, दोन बैल नव्वद हजाराची घेतली. आळे फाटा सोडून संगमनेरच्या पुढे गेले आणि हे गडी आलं, चला पोलीस स्टेशन. कायद्याचा बी आधार काय भारी धरला येणे, डायरेक्ट पकडायचं आणि पोलीस स्टेशनला घेऊन यायचं. पोलिसांनी पंचनामा केला, चला गोशाळा. मग ते जर पोलिसाला म्हणलं, साहेब मी शेतीला बैल नेतोया कोर्टात, कोर्टात, त्यानं नव्वद हजाराला बैल घेतली ऊस तोडायला. फोन करून ते रडायला लागलं, भाऊ मी आता मुकदमाचं पैसे कसं फेडणार? आता त्याला काय सांगावं, कोर्टात कोर्टात सांगावं. अरे काय दशा लावल्या तुम्ही महाराष्ट्रातल्या दूध उत्पादकाची, काय दशा लावल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची. आता हे म्हणत आहेत जनावर कापायला नेली. अरे बाबा, सागरनं सांगितलं आम्ही देशी गाय नाही विकत, जर्शी गाय तुम्हीच म्हणताय डुकरापासून गाढवापासून झाली या, मग तुम्ही डुकराला आणि गाढवाला का अडवताया, का अडवताय? बर आता तुम्हाला वाटतंय ते कापायला जात या, तर तुम्ही तर खोला ना बाजार, दुकानं लावा, जनावर खरेदी केली जाते, आम्ही सांगू त्या किमतीला घ्या, आम्ही तुम्हाला देतो. पण नाही, त्यांना फुकाट पाहिजे. आणि काम बी भारी आहे, बिना भांडवली धंदा, रुपया गुतवायचा नाही. योग टावेल गळ्यात अडकायचा, नाम ओढायचं, जनावर अडवायचं, काम खतम. जय श्रीराम.
म्हणजे रामाला सुद्धा सोडला नाही. मी एका गावामध्ये गेलो, एक मोठा शेतकरी, त्याच्याकडं दिवशी गाई पंधरा वीस पाटील, पहिलं पाच सात शंभर एकराचा शेतकरी, जर्शी गाई जवळजवळ तीस चाळीस, म्हशी वीस पंचवीस, आणि त्याच्या दोन गायी विकायच्या होत्या. एका गाईला मस्टाईड झाला आणि एक गाई गाभण जाईना. आणि मग त्या गाई बाजारात घेऊन जाऊया म्हणले धुळ्याला, निघाला घेऊन. तो बिचारा म्हातारा सत्तर पंच्याहत्तर वर्ष, ड्रायव्हर म्हणतोया, नातू म्हणतोया, बाबा तुम्ही येऊ नका, लांबचा पल्ला आहे. नाही नाही, लई दिवस झालं बाजार बघून, मला येऊन दे की. ते म्हातारं बी गेलं बसून पुढं गाडीत, घाटात गाडी गेली, फुटणाची बाडवी लागली, गडी खाली उतारलं. तर उतारलं म्हणले फळका पाडा, फळका पाडा, फळका पाडला, दोन चार गडी वर चढलं तर आणि गयांच्या मिठी मारून मुख घ्यायला लागलं. तर म्हातारा म्हणलं, होय लय गुन्हे गाई होत्या, पण हिला मस्टाईड झाला या, ही गाब जाईना म्हणून इकू विकतोया. गड्याने गाईचं दर्शन घेतलं, म्हाताऱ्याला फोडायला चालू केला. म्हाताऱ्याला मारायची तर गाईचं दर्शन घ्यायची तर जय श्रीराम आणि हाणायची तर त्याला. म्हातारा म्हणतोय का मारताया, मग गाईच्या गळ्यात पडायची तर नाही ग, तू काळजी करू, तुला वाचवायला आम्ही आलोया. काय ब्रह्मदेव आले हे. चला म्हणले पोलीस स्टेशन. आलं पोलीस स्टेशनला, दोन गाईचा पंचनामा. म्हातारा म्हणलं, अहो या भाकड गाय आहेत त्या, मी पहिल्यांदा बाजार बघायला निघालूया, जावा म्हणले गोशाळा बघायला. त्या गायी कुठे गेल्या? गोशाळेला. म्हातारा म्हणतंय गायी जाऊन द्यायच्या फुकट, माझ्याकडे सत्तर ऐंशी जनावर आहे, तेवढा माझा टेम्पो द्या. ते टेम्पो आलं म्हणायला लागलं, माझा कवा निकाल लागल गॅरंटी नाही बाबा, माझा टेम्पो पाहिजे. टेम्पो दोन महिन्यानं मिळाला, गायी बी गेल्या त्या, टेम्पो बी गेला, म्हातारं बिन बाजार बघता घरला आलं. अरे काय हे, काय असं करायला लागलं? अरे जर शेतकऱ्यांना भाकड जनावरी, गाब न जाणारी जनावर, कमी दूध देणारी जनावर, किंवा त्याला जर अडचण आली तर तो जनावर विकणार, नवी घेणार. जर तुम्ही हे चक्र थांबवलं तर तो नवी जनावर घेणार नाही, त्याचा व्यवसाय तोट्याचा जाईल, त्याच्या लेकरा बाळाला खर्चाला रुपया मिळणार नाही, त्याच्या लेकरा बाळाचं शिक्षण होणार नाही. हे का समजत नाही? आणि म्हणून माझी सरकारकडे मागणी आहे, गोशाळेला कोणती गाय देता कामा नये, ती गाय शेतकऱ्याची शेतकऱ्याला परत करा. अरे आमचा गोठा हाच गोशाळा आहे, आम्ही पन्नास गायी शंभर गायी पाळतोया, आम्हाला रुपया नाही, शिने काय सुद्धा नाही, शेड मारायचं आणि पोलीस स्टेशन पकडायचं. लो माल लो माल, फुकट फुकट, काय भारी दुकान लावलं. या या सगळ्या गोशाळेवाल्यांना विनंती करतो, दुष्काळा पाऊ अतिवृष्टीमध्ये अनेकाची जनावरं वाहून गेले, मेलेले आहेत. तुमच्याकडे दुधाळ जनावर असले तर फुकट वाटा, तेवढा तर दान धर्म करा. काय कष्ट करायचं. आता त्या महावीर गोशाळा आहे, तिचा मालक कुठं आहे? मुंबईत. गोशाळा कुठे? इथं. म्हणतो मला पुण्य लागतोय. फुकटच्या गायी हाणून कसलं पुण्य लागतंय? काय चाललंय हे? दिवसा ढवळ्या शेतकऱ्याच्या भरलेल्या गोट्यावरती दरोडा आहे, दरोडा. मला अनेक फोन येतात, तो असाच आहे, तो तसाच आहे, तो आमच्याच जातीचा नाही, तमक्याच जातीचा नाही. अरे माझी जात शेतकऱ्याची आहे, शेतकऱ्याची. माझा धर्म शेतकरी आहे, माझी माय ही काळी माती आहे. गेली पस्तीस वर्ष शेतकऱ्याच्यासाठी लढण्याचं काम केलंय. या माढा मतदारसंघातल्या इथं आलेल्या गावागावातल्या अनेक तरुणांनी या सदाभाऊला या फलटणमधनं लीड दिलंय, लीड. चहाचा कप सुद्धा मी पाजलेला नाही. अरे सामान्य माणसासाठी आम्ही लढतो. आज सामान्य माणसाच्या डोळ्यात आसू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मी सरकारला विनंती करतो की शेतकऱ्याचा थळ्या दुधाचा गोटा वाचवूया आणि गोपालकाला जगवूया, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. इथं थांबतो. धन्यवाद.